याचं कारण काय? त्यागाशिवाय समाज घडत नाही. छत्रपती शिवरायांचा जय जयकार होतो कशामुळे? केवळ त्यागामुळे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाईंचा जय जयकार होतो कशामुळे? केवळ त्यागामुळे. डॉक्टर बाबासाहेबांचा जय जयकार होतो केवळ त्यागामुळे. आणि मी सांगतो, किसनराव बाणखेलेंच्या चेल्याचा आणि त्याच्या कुटुंबाचा सुद्धा उद्या भगवा झेंडा फडकून जय जयकार झाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास हा विश्वास मला मंचरकरांना द्यायला आहे. मला काही लोक म्हटले की शरद दादा, तुम्ही बाहेरून आमच्याकडे का आले? मला टीका नाही करायची, पण मला हात जोडून विनंती करायची आहे की आतापर्यंतच्या या जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये पलीकडे असलेले दोन्ही मोठे नेते हे आमच्या जुन्नरमध्ये आलेत, खेडमध्ये आलेत, शिरूरमध्ये आलेत, चाकणमध्ये आलेत, भोसरीमध्ये सुद्धा आलेलंच आहे तुमच्याकडं. हे इथले दोन्ही नेते भोसरीमध्ये आले, हडपसरमध्ये आले. म्हणजे तुम्ही दोघे कुठेही गेले तर तुम्हाला एनओसी आहे. आणि शरद सोनवणे मंचरमध्ये आले तर शरद सोनवणे फरक आहे. आंबेगाव तालुका शरद सोनवणेचा आजोळा आहे. या मंचरच्या गल्ली बोळामध्ये मी गोट्या खेळलेलो आहे लहानपणी. काय गोट्या, भोवरा खेळलोय. या मंचरकरांच्या आणि आंबेगावच्या अंगा खांद्यावर आम्ही खेळलेलो आहे. घोडेगाव हे माझ्या मामाचं गाव आहे. मी परका झालो आज. इथं बिबट्यावर हल्ला झाला, पेपर खेळला, कोण आला पहिलं धावून? पहिलं धावून कोण आला सांगा मला. शरद सोनवणे आला आणि एकटा नाही आला, त्याच्याबरोबर वादळ आणलं. त्यांचं नाव आहे एकनाथ भाई शिंदे. इथं बसले ते, हे कुटुंब बसले आमचं बोंबे परिवार इथं आले त्यांना भेटायला. या दोन्ही मुलांच्या, या दोन्ही बापाच्या घरातल्या मुली गेलेल्या आहेत, छोटी छोटी बाळा गेलेली आहेत. किती दिवस राजकारणाचा तुम्ही सगळे मंडळी किती दिवस राजकारण करणार? छत्रपती शिवरायांच्या या मातीला, या रयतेला कर्तृत्वाचा गंध आहे आणि आपुलकीची नाळ आहे. म्हणजे दशकी असली, मैती असली, लग्न असली, पूजा असली, आंबेगाव खेड चाकणला शरद सोनवणे पाहिजे. संकट आले, अडचण आली, पत्रकार साहेब, संकट आली, अडचणी आली, लग्न असली, दष्टी असली, मैत असली, शरद सोनवणे पाहिजे. सत्य आहे. परंतु आता शरद सोनवणे नको.
शरद सोनवणे हे आपल्या त्या संपूर्ण असलेल्या ambegaon तालुक्यामध्ये कालही आणि आजही आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्याबरोबर होते आहे आणि राहतील. आज या ठिकाणी कचऱ्याचा विषय आहे. कचऱ्याच्या विषयाबद्दल मी सांगतो, जाधव मळा आणि लोंढे मळा कचरावाले, कचऱ्याच्या बाबतीत मला निवेदन आलंय. जाधव मळा आणि लोंढे मळा यांना विश्वासात घेऊनच आम्ही कचऱ्याच्या डेपोचं आयोजन करू. तुम्हाला विश्वासात घेऊन आम्ही काम करू, तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही काम करणार नाही. या मंचरच्या एस टी स्टँडची काय अवस्था आहे? काय अवस्था आहे मंचरच्या एस टी स्टँडची? या परिवहन खातं जे आहे ते आमच्या शिवसेनेकडे आहे, एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे, प्रतापराव सरनाईक साहेबांकडे आहे, सचिन अजित. मी आपल्याला शब्द देतो, आता बीओटी तत्वावर आता एस टी स्टँडच्या निर्मिती चालू झालेल्या आहेत. हो साहेब, हो आहे आहे, झालं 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 साहेब, डायरेक्ट बोलणार. येस, होय. मी आपल्याला शब्द देतो मंचरवासियांना, तुम्हाला माझ्या शब्दावर विश्वास आहे का मंचरकर? आपल्या सर्वांना विश्वास आहे? आपल्याला एक शब्द देतो, मंचरचं एस टी स्टँड एअरपोर्ट सारखं चकाचक केलं जाईल एवढा विश्वास मी मंचरकरांना देतो. एकदम चकाचक, अतिशय सुंदर.